अजंदे जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यागमूर्ती माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी. बातमी येत आहे जळगाव जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे यांच्याकडून. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा अजंदे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये जिलेबी वाटप करण्यात आले. तसेच माता रमाई यांच्या प्रतिमेस शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितू रवींद्र इंगळे यांनी धूपबत्ती आणि पुष्पहार अर्पण करून माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली. येथे उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितूभाऊ इंगळे, उपाध्यक्ष अनिल भाऊ कोळी, भीमराव गंभीर हिवरे, छोटूभाऊ बिरपण, शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती मनीषा प्रल्हाद पाटील, मुख्याध्यापक किरण चंदूजी सावळे सर, उपमुख्याध्यापक विठ्ठल बबन धुमाळ, शिक्षण सेवक कुमारी गायत्री गोविंदा पाटील, युवा प्रशिक्षणार्थी तसेच अंगणवाडी स्टॉफ सोनल अरविंद बिरपण, सौ निलिमाबाई सोपान पाटील, तसेच सौ मायाबाई रूपचंद सोनवणे, श्रीमती प्रतिभा यशवंत पाटील, श्रीमती सोनल मोहन सूर्यवंशी, श्रीमती लतिका सेनू लोखंडे, सौ अलका अशोक सोनवणे आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
काया तुझ्यासाठी माझा समाज जाईल वाया. हो रमा मनाची मोठी, तू भीमरायाच्या पाठी, हट नको तू धरू ग मंगळसूत्र्यासाठी. रमा माता की जय.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.